मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधी पक्षातील नेते आणि सत्ताधारी पक्षातीलही काही आमदार, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे.
आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं.
मी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत नाहीये. मला असं वाटतं की या सगळ्यांना फार राजकीय किनार आहे, पण एक नक्की आहे की धनंजय मुंडेंनी काहीही चुकीचं केलेलं नाही, कर नाही तर त्याला डर कसली?
असं आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल.
ऐंशी दिवसापूर्वी अत्यंत निर्घृण आणि अत्यंत वेदनादायी एक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडली. लोकप्रिय सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे पडसाद पडले आणि प्रचंड नाराजी आणि प्रचंड उदासीनता यामुळे निर्माण झाली. राजकारणामध्ये अत्यंत चांगला काम करणारा, लोकाभिमुख आणि लोकांच्या कामासाठी पडणारा एक सरपंच ज्याची हत्या झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त करण्यात आली. या प्रकरणामध्ये मोठे आरोपी आहेत, या प्रकरणामध्ये राजकीय संबंध आहेत आणि या प्रकरणामध्ये सर्वांना शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी आणि अशा प्रकारची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर झाली. मेन स्ट्रीम मीडियापासून ते राजकीय परिघामध्ये या घटनेचे पडसाद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उमटले. या घटनेमध्ये अनेकांना न्याय हवा होता. अनेकांना वाटत होतं की संतोष देशमुख सारख्या अत्यंत चांगल्या आणि भारतीय जनता पार्टीसाठी काम करणाऱ्या एका सरपंचाची हत्या झाली, ज्याला न्याय मिळाला पाहिजे. उघड्यावर पडलेलं कुटुंब, डोळ्यात अश्रू असणारी मुलगी आणि संघर्ष करत असणारा त्याचा भाऊ आणि त्याचे नातेवाईक पाहताना संपूर्ण महाराष्ट्राच्या मनाच्या वेदना समोर आल्या. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी सर्वांचीच होती. अगदी सगळ्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि सर्व प्रकारच्या सामाजिक संघटनांनी या प्रकरणामध्ये न्याय मिळावा अशी मागणी केली. महाराष्ट्रभर या मागणीसाठी आंदोलनं झाली, मोर्चे निघाली. त्या मोर्चांमधून देशमुख कुटुंबीय समोर येऊन आमच्या वडिलांच्या हत्येचे मारेकरी अटक व्हावेत, त्यांना शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी. या संदर्भामध्ये या घटनेवर कुणाचंही दुमत नसताना मात्र एक मागणी प्रकर्षाने समोर आणली गेली आणि त्यात प्रामुख्याने राजकारण समोर आले. या प्रकरणामध्ये कालच्या चार्जशीट नंतर असलेले मुख्य आरोपी वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी करणारा एक राजकीय परीघ, एक राजकीय मंडळ आणि नेते सुरुवातीपासून सक्रिय झाले. अनेकांना या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीपेक्षा सुद्धा धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी त्यांनी समोर आणली. याच्यामध्ये अनेक पक्षामधले राजकारण आहे. मुळात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणातील या न्यायालयीन प्रक्रियेचा कुठे संबंध असतो का, तर कुठेही नाही. मागे एक नेता असं म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर झाला एका स्थानिक नेतृत्वाने असं म्हटलं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला तरच याच्यामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा होईल. न्यायालयीन पातळीवर आणि संवैधानिक पातळीवर अशा प्रकारच्या राजीनाम्याचा आणि कुठल्याही दाव्याचा आणि त्या दाव्यामध्ये लागणाऱ्या निकालाचा दुरान्वय संबंध नसतो. मात्र प्रकर्षाने काही नेतृत्वाकडून आणि काही राजकीय पक्षांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. मुळात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या पाठीमागचं राजकारण सुद्धा आम्ही समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते अगदी दोन हजार चोवीस पर्यंत प्रकर्षाने इथले पालकमंत्री ओबीसी समुदायाचे राहिली. अगदी बबनराव ढाकणे पासून ते पुन्हा नंतर गोपीनाथ मुंडे, नंतर विमलताई मुंदडा, अगदी अलीकडे अतुल सावे यांच्यापर्यंत दरम्यानच्या काळामध्ये मुंडे बहीण भाऊ अशा प्रकारच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये मराठा समाजाचा पालकमंत्री नाही अशा प्रकारची एक खंत एका छुप्या आवाजामध्ये समोर आलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये खानविलकर, बबनराव पाचपुते असे काही पाच पाच महिन्याच्या कारकिर्दी जर सोडल्या तर बहुतांशी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे ओबीसी समुदायाचे राहिले असल्याने याच्यामध्ये मराठा समाजाचा पालकमंत्री नाही अशा प्रकारची एक खंत व्यक्त करण्यात आली. याच अनुषंगाने अजित पवार या दरम्यानच्या काळामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि मला असं वाटतं की ती जी एक प्रकारची खंत होती त्या अनुषंगाने पूर्ण झाली. मात्र मला या मुद्द्यावर बोलायचं नाही. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या नंतर संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणाचा काही संबंध आहे का किंवा असा का जोडला जातो याचं राजकारण आम्हाला समजून घ्यावं लागेल. मुळात धनंजय मुंडे हे पालकमंत्री होऊ नयेत अशा प्रकारची दोन हजार एकोणीसला प्रकाश सोळंके यांनी अगदी पार्टी फॉरमवर एक मागणी केली होती. खरं म्हणजे मला याच्याबद्दल खूप विश्वासाने सांगता येणार नाही, पण चर्चा अशी आहे की वंजारी समाजाचा पालकमंत्री नको म्हणून धनंजय मुंडे पालकमंत्री नकोत अशा प्रकारची मागणी पक्षाच्या फोरमवर अगदी शरद पवारांच्या साक्षीने प्रकाश सोळंके यांनी केली होती. आजही सुरेश धस, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके या मंडळीकडून संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये जेव्हा जेव्हा युक्तिवाद होतो तेव्हा तेव्हा त्या युक्तिवादाच्या सोबतच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा सूर सुद्धा आळवला जातो. मुळात धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या नंतर संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण किंवा त्या प्रकरणामधील काही न्यायालयीन प्रक्रिया याचा काही संबंध आहे का, तर असा कुठेही नाही. मुळात अशा प्रकारचे अनेक प्रसंग या महाराष्ट्राने बघितलेले आहेत की कुठल्या तरी मंत्र्यांवर, मुख्यमंत्र्यांवर आरोप झाले आणि आरोप झाल्याच्या नंतर राजीनामा दिला गेला नाही. मात्र धनंजय मुंडे यांच्यावर मात्र या प्रकरणात तर आरोप सुद्धा नाहीये. फक्त त्यांचे निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड काल दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये आरोपी क्रमांक एक आहे. धनंजय मुंडे यांचा या खून प्रकरणाशी कुठलाही दुरान्वय संबंध आहे का नाही अशा प्रकारचा ना कुठला आरोप समोर आलेला आहे ना कुठला आरोप सिद्ध झालेला आहे. अशा प्रकारचा आरोप नसताना आणि अशा प्रकारचा आरोप सिद्धही नसताना अशा प्रकारचा राजीनामा मागणे हे केवळ राजकारण आहे. धनंजय मुंडे यांच्यासारखे अनेक प्रकरणं किंवा धनंजय मुंडे यांच्या प्रका यांच्यासारखे आरोप सुद्धा यापूर्वी झालेले आहेत. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये आरोपी विमानातून घेऊन गेले म्हणून अशा प्रकारचा एक आरोप प्रत्यक्ष शरद पवार यांच्यावरती होता. शरद पवार यांनी राजीनामा दिला नाही. तेलगी प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांच्यावरती आरोप होते, त्यांनी राजीनामा दिला नाही. मुळात नवाब मलिक यांच्यावर काही आरोप होते, तेव्हाही त्यांनी राजीनामा दिला नाही. मुळात कुठलाही आरोप सिद्ध होईपर्यंत कुठल्याही संवैधानिक पदावरच्या कुठल्याही मंत्री महोदयाला राजीनामा देण्याची संवैधानिक पद्धतीने गरज नाहीये. राहिला प्रश्न नैतिकतेचा, तर नैतिकतेच्या धर्तीवर आणि नैतिकतेच्या आधारावर आम्ही केवळ चर्चा करू शकतो. अजित पवार यांनी नैतिकतेचा मुद्दा समोर करून राजीनामा मागणे मागितल्याची कुणकुण सुरेश धसांनी बोलून दाखवली. खरं म्हणजे सुरेश धस त्यांची पार्टी असणाऱ्या भारतीय जनता पार्टीपेक्षा अजित पवारांच्या पार्टीची अधिक काळजी करताना राजीनाम्याची मागणी करत आहेत. मुळात राजीनामा हा अजित पवार यांच्या पक्षाचा आणि यांच्या पक्षीय पातळीवरचा अंतर्गतचा प्रश्न आहे. मात्र नेहमी सातत्याने सुरेश धस या प्रकरणाचा आडोशी घेऊन या प्रकरणाचा वापर करून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. धनंजय मुंडे हे राजकीयदृष्ट्या ज्या पद्धतीने इथपर्यंत आले आहेत, गेली चोवीस वर्ष धनंजय मुंडे यांचा राजकीय संघर्ष एक मोठा पल्ला गाठताना दिसतो आहे. मात्र धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप कुठलाही नसताना त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही केवळ त्यांच्यावरचा राजकीय सूड, राजकीय असूया आणि राजकीय स्पर्धा म्हटली पाहिजे. राजकारणामध्ये झालेले आरोप आणि आरोपावर व्यक्त होणारे पक्ष पाहता पक्षाला त्याच्यापासून लाभ होतं का नुकसान होतो याच्यावरती निर्णय प्रक्रिया होते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर कुठला फायदा होणार आहे आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर नाही घेतला तर कुठलं नुकसान होणार आहे याची जर खातरजमा केली तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या भोवती एक मोठा समुदाय आणि एक मोठा वर्ग नाराजीचा सूर आळवताना दिसतोय. धनंजय मुंडे हे ओबीसी, त्यातल्या त्यात अगदी भटक्या विमुक्त जमातीतून पुढे आलेलं नेतृत्व, गेली चोवीस वर्ष आंतरबाह्य संघर्षातून सिद्ध झालेलं हे व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहे. आजार आणि अनेक प्रकारच्या समस्याशी झगडत असताना त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणं, त्यांचा राजीनामा मिळावा यासाठीचा राजकीय दबाव निर्माण करणं, सामाजिक प्रेशर मेंटेन करणं, याच्यातून जर त्यांचा राजीनामा झाला तर एक मोठा समुदाय आणि एक मोठा वर्ग सरकार आणि पर्यायाने अजित पवार यांच्या पक्षावर नाराज होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. राजकारणामध्ये लाभ आणि नुकसान, नफा आणि तोटा या धर्तीवर निर्णय घेतले जातात. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं हे जरी कुठल्या लोकांना किंवा कुठल्या वर्गाला किंवा कुठल्या नेत्याला आनंदाची बाब असली तरी त्यांच्या राजीनाम्याच्या नंतर एक मोठा समुदाय, एक मोठा वर्ग नाराजीच्या एका मोठ्या खाईत जाऊ शकतो हे सुद्धा कुणाला नाकारता येणार नाही. भगवान गडावरच्या भेटीच्या नंतर महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजयवर कुठलाही आरोप झालेला नाही आणि कुठलाही आरोप सिद्ध झालेला नाही. जोपर्यंत कुठला आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला राजीनामा देण्याची गरज नाही आणि त्याला राजीनामा कुणीही मागू नये अशा प्रकारची जी वक्तव्य महंत नामदेव शास्त्री यांनी केली होती याच्यामध्ये एक मोठा अर्थ दडलेला आहे. भगवान गडाच्या गर्भित या इशाऱ्याच्या नंतर एक मोठा समुदाय धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा राहताना दिसतोय. प्रत्येकाला असं वाटतं की संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा. अगदी धनंजय मुंडे यांनी सुद्धा तोंडी आणि लेखी स्वरूपामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जर कुणी आरोपी असेल तर त्याला फाशी व्हावी, ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावं अशा प्रकारचे धनंजय मुंडे यांचे वक्तव्य आहेत.
मुळात जर वाल्मिक कराड काल चार्जशीटमध्ये दाखल झालेल्या आरोपी क्रमांक एक म्हणून समोर आलेले असले, जर न्यायालयीन प्रक्रियेतून जर ते उद्या आरोपी सिद्ध झाले आणि जर त्यांना फाशीची जर शिक्षा झाली तर मला असं वाटत नाही किंबहुना धनंजय मुंडे यांना सुद्धा यांची सुद्धा हीच मागणी असेल की संवैधानिक पातळीवर आणि न्यायालयीन पातळीवर जे आरोपी सिद्ध होतील त्यांना फाशी मिळावी. कारण संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणामध्ये कुणालाही आरोपीच्याबद्दल सहानुभूती नाही. फक्त जी मरगळ आणि जो धुराळा उडालेला आहे तो जातीय विसंवादातून, राजकीय स्पर्धेतून आणि राजकीय असूयेतून झालेला आहे. धनंजय मुंडेसारख्या एका संघर्षातून पुढे आलेल्या नेतृत्वाचा बळी या राजकीय असूयेमध्ये आणि कुठल्या तरी हत्याकांड प्रकरणामध्ये होऊ नये. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये एक सलोखा आणि सामाजिक संवादामधून हा प्रकरण सुटलं पाहिजे आणि न्यायालयाला, तपास यंत्रणांना पूर्ण स्वातंत्र्य देऊन या प्रकरणाचा छडा आणि या दाव्याचा निकाल लागला पाहिजे. मात्र अनेकांना असं वाटतं की बूम समोर आल्याच्या नंतर किंवा झुंडीमध्ये किंवा रस्त्यावरती अशा प्रकारचे निकाल लागतात. मात्र भारतीय संविधान आणि भारतीय संसद आणि भारतीय कायद्यावर विश्वास ठेवणारी माणसं अशा प्रकारच्या झुंड आणि अशा प्रकारच्या राजकारणावर विश्वास ठेवत नाहीत. म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्राला आम्ही या निमित्ताने आव्हान करतो की या प्रकरणामध्ये राजकारण कमी आणि न्यायाची मागणी अधिक झाली पाहिजे. सामाजिक आणि राजकीय पातळीवर न्यायासाठीचे लढे उभारणे अत्यंत चांगली गोष्ट आहे. मात्र केवळ कुठल्या तरी मंत्र्याचा किंवा कुठल्या तरी नेतृत्वाचा राजकीय बळी घ्यायचाच आहे या त्वेषाने, या द्वेषाने जर काही नेतृत्व, काही पक्ष आणि काही मंडळी आणि एखादा समाज जर या प्रक्रियेमध्ये येत असेल तर ते चुकीचं आहे. या महाराष्ट्राला पुरोगामीत्वाची एक ओळख आहे. हा महाराष्ट्र जातीय सलोख्यामध्ये नेहमी नंतर आला. या महाराष्ट्रामध्ये कधीही यू पी आणि बिहारसारखी किंवा मध्य प्रदेशसारखी यादवी समोर आली नाही. इथला सलोखा कायम टिकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धनंजय मुंडेसारख्या एका सिद्ध झालेल्या नेतृत्वाचा बळी कुठल्याही प्रकरणामध्ये जाऊ नये अशा प्रकारची मागणी आणि अशा प्रकारची भावना असणारा सुद्धा एक वर्ग या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. हे आम्हाला दुर्लक्षित करून चालणार नाही. आम्ही AssalDhadakebaz या चॅनलवरती अशाच प्रकारच्या विषयांना नेहमी घेऊन येत राहू. आपण पाहत राहा AssalDhadakebaz. मी भागवत तावरे, कॅमेरामन आणि एडिटर अनिल धायगुडेसह बीड.